भाजपच्या ग्रामीण जिल्हा कार्यालयाचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. सांगलीमध्ये भाजपाचे पक्षाचे ग्रामीण कार्यालयाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. सांगली मिरज रोडवर हॉटेल साई प्रार्थनाजवळ जिल्हा ग्रामीण कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या माध्यमातून हे कार्यालय उभारण्यात आलं असून मोठ्या दिमाखात या पक्ष कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पालकमंत्री चंद्रकांत यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी भाजपाचे माजी मंत्री व मिरजेचे आमदार सुरेश खाडे, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी अशा पद्धतीचे कार्यालय उभारल्याने पक्षाची आणखी वाढ होईल असा विश्वास व्यक्त करत या निमित्ताने पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
सांगितलं गेलं आणि ते पहिले कर्णावती शहराचं, मग गुजरात प्रांताचं, मग अखिल भारतीय झाले, मग मुख्यमंत्री झाले. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे एक आग्रह धरला, भाई देखो, मुझे तो संघ का काम छोड़ना नहीं है, आप संघ आदेश देगा वो करेंगे. तो संघ आदेश दे रहा है बीजेपी का काम करो, करता हूँ, लेकिन मुझे दो परमिशन चाहिए. जरा कान उघडे ठेवून ऐका. मोदीजी संघाला असं म्हणाले, मला दोन परवानग्या पाहिजे. एक, कभी भी संघ के कार्यालय में आकर रहने की मुझे मोहलत चाहिए और संघ कार्यालय के मेस में मुझे खाना खाने की परमिशन चाहिए. कार्यालय का खाना खाऊंगा तो दिमाग ठिकाने पर रहेगा. ही मोदींची भावना आहे की कार्यालयात मला यायला परवानगी द्या आणि कार्यालयामध्ये मेस असते आपल्या संघाच्या कार्यालयात, तिथे मला जेवायला परवानगी द्या. तर ते जेवण जेवल्यामुळे म्हणजे काय, तिथला भाव समजून घ्या आणि त्यामुळे खूप चांगली कार्यालय विकसित. सम्राटने एका विषयाला हात घातला आहे. मी असं म्हणत होतो की रात्री आपली एक अडीचशे दीडशे जणांची एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये हा विषय इंट्रोड्यूस करेन. इन्फॉर्मली मी सगळ्यांशीच, सुरेश बाबूंपासून सगळ्यांशीच बोललो आहे की जो शब्द फार जपून वापरायचे असतात, तोंडातून बाहेर पडल्यानंतर मागे घ्यायचे नसतात. तर जो प्रकार झाला त्याला नॉर्मली मी ज्या गिरणगावात तो वाढलेला आहे त्याच्यामध्ये वेगळा शब्द वापरला असतो, पण तो जाहीरपणे वापरणार नाही, माझ्या जबाबदारी तो शब्द बसत नाही. पण जो प्रकार सांगलीमध्ये झाला त्या प्रकाराची रिॲक्शन नाही, पण त्या प्रकाराला उत्तर द्यायला लागेल. आणि म्हणून एक तारखेला संध्याकाळी साडेपाचला आतापासून डायऱ्यांमध्ये नोट करा की एक तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता रात्रीपर्यंत ठिकाण ठरेल. जातीयता म्हणजे त्याला म्हणतात की जात जातीच्या आधारे राजकारण आणि विकृत मनस्थितीचा रावण जाळण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत. त्याच्या आधी एक सभा होणार आहे, ज्या सभेमध्ये एक भाषण झाल्यानंतर त्या त्या काळात कोण काय बोललं याची क्लिप दाखवणार. मग सुप्रियाताई म्हणाल्या की मला एकादशीला मटण खायला आवडेल. अरे अठरा लाख वारकऱ्यांची चेष्टा करता काय? हा, मग ते मिटकरी आता आहेत पार्टीमध्ये, मांडीला मांडी लावून बसतात, पण ते जे बोललं ते जाणार आहे का? तेव्हा ते कुठल्या पार्टीत होते? काय म्हणाले मिटकरी या इस्लामपूरला? आणि काय क्लिप फिरली? हे टाळ्या देत होते तुम्ही अभय मिट मिटकरीच्या बोलण्याला. गोपीचंद अमोल मिटकरी, गोपीचंद पडळकरने जे जे वाक्य म्हटलं ते त्यांनी म्हणावं न म्हणावं याची चिंता करणारं आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी खंबीर आहे. भल्या भल्या माणसांना टॅकल करतात. गोपीचंदला तर कान त्याचा धरतील धरायचा तो. मला आठवतो, मला मी राज्याचा अध्यक्ष होतो, कोविडची साथ होती आणि सोलापूरच्या काय बार्शीच्या कुठल्या तरी प्रेस कॉन्फरन्समध्ये गोपीचंदने असं म्हटलं की शरद पवार हा कोविडचा विषाणू आहे. प्रेस कॉन्फरन्स आटपून बाहेर यायची वाट बघत होते देवेंद्रजी. बाहेर पडल्या पडल्या देवेंद्रजींनी फोन केला गोपीचंदला, विचारा की देवेंद्रजी महाराष्ट्राची संस्कृती नाही, तुम्ही यापुढे शरद पवार असं बोलायचं नाही. तुमच्याकडे मिटकरीचा कान कोणी पकडला? तुम्ही ते टाळ्या देत होता स्टेजवर बसल्या बसल्या. आणि त्यामुळे गोपीचंद काय बोलला त्याचा स्वतंत्रपणे विचार करू, त्याच्यात त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे. देवेंद्रजींनी तुमचं काय घोडा मारलाय? आरक्षण दिलं मराठा समाजाला, हे देवेंद्रजींची चूक झाली. धनगर समाजाला आदिवासींचे सगळे सवलती दिल्या, ही देवेंद्रजींची चूक झाली. बावीस हजार गावांना जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाणी दिलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. अटल सेतूसारखे ब्रिज निर्माण केले, पुण्यात, मुंबईत, नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. शेतमालाला भाव दिला, ही देवेंद्रजींची चूक झाली. काय तुमचा घोडा मारलाय? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता. यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं ते शिंगावर घ्यायचं आहे. हम किसी को टोकेंगे नहीं, इसके बाद किसी ने टोका तो छोड़ेंगे. आम्ही कोणाला टोकायला जाणार नाही, आम्ही खूप नम्र माणसं आहोत, आम्ही खूप प्रेमाने बोलतो. तर तुम्ही काही बोलायचं. जातीयवाद कोणी जोपासला या महाराष्ट्रामध्ये? ज्या वेळेला छत्रपती श्रीमंत छत्रपती संभाजीराजे, आम्ही तर श्रीमंत छत्रपती म्हणल्याशिवाय बोलत नाही, श्रीमंत छत्रपती संभाजीराजेंना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर मोदीजींनी नेलं, त्यावेळेला हेच पवार साहेब म्हणाले आता पेशवे राजे ठरवणार का? अरे त्या वाक्याचं काय अर्थ? ही जातीयता कोणी निर्माण केली? आणि समजा पेशवे, चला पेशवे, पण त्यांनी नेलं ना राज्यसभेवर. इतक्या वर्षात तुम्ही आमदारकी पण नाही दिली ना. आणि मग पडले असते आमचे शाहू महाराज, अशी पडतील अशी लोकसभा दिली परवा, नशीब त्यांचं ते वाचले आणि जिंकले.
पण संभाजीराजेंना म्हणजे मला सगळे प्रसंग आठवतात. ही ही वेळ नाही, मी बोलणार आहे, एक तारखेला बोलणार आहे, काय बोलायचं ते एक मिनिटात माझं बोलणं संपवतं. मला सगळे प्रसंग आठवतात. संभाजीराजांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला. देवेंद्र आणि मी बसून निर्णय असा केला की संभाजीराजांना विधानसभा टू राज्यसभा ह्या कॅटेगरीत आपण देऊ. मोदीजींचा फोन आला रागवणारा. तेरा वर्ष गुजरातमध्ये काम केल्यामुळे जे जे मित्रता आहे त्यामध्ये दादा के दिमाग फिर गया क्या? मैं घाबरलो, म्हणजे क्या हुआ? अरे राजा है वो तेरा, उसको कार्यालय में बुलाएंगे, मेंबरशिप भर के लेंगे, ए बी फॉर्म देंगे, उसको मैं राष्ट्रपति कोटा से डालूंगा. हे आमचं कल्चर आहे. छत्रपतींना सन्मान आम्ही देतो. संभाजीराजांना राष्ट्रपती कोट्यामधून मोदीजींनी पाठवलं, तुम्ही नाही कधी पाठवलं. आणि तुम्ही वाक्य काय म्हणालात? आता पेशवे ठरवणार का राजे? तुम्ही ठरवा. कोण अडवलंय तुम्हाला? तुम्ही रोहित पवारला देणार, सुप्रियाताईंना देणार, अजित पवारांना देणार. तुम्ही कधी राजांचा विचार केला? किंवा पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये कोणीतरी त्यांना पुणेरी पगडी घालायला हे म्हणाले, पुणेरी पगडी घालत नाही, मला ज्योतिबा फुलेंची पगडी घाल. जातीवाद कोणी निर्माण केला? पुणेरी पगडी म्हणजे काय? ज्योतिबांची पगडी म्हणजे काय? कोणी निर्माण केला? आणि आम्हाला शिकवता की महाराष्ट्रामध्ये जातीवाद तुम्ही निर्माण केला. मी त्या एक तारखेच्या सभेला इशारा सभा असं नाव देणार आहे. इशारा देऊ इच्छितो हे देवेंद्रजी स्वस्त आहेत ते म्हणून स्वस्त आहेत. चौदा ते एकोणीस ठाणे जिल्ह्यातल्या कोणा बिल्डरने आत्महत्या केली की ज्याच्या डायरीमध्ये एका नेत्याचं नाव होतं आणि कोण रात्री तीन तीन वाजेपर्यंत देवेंद्रजींच्या घराच्या बाहेर बसत होता. रात्रीची एखादी फाईल क्लिअर करून देताना मी हाक मारतो, का हो? ते काय करणार, ते जरा देवेंद्रजींकडे आलं. हा कोण बिल्डर? डायरी सेव्ह आहे, डायरी नष्ट झालेली नाही. कोण बिल्डर? कोणाची आत्महत्या? कोणाचं नाव? कोणाची अटक व्हायची होती? कोण देवेंद्रजीचा आराध येत होतं? आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषा करता. गोपीचंद काय केलं आम्ही बघू, आम्ही समर्थ आहोत, पण तुम्ही वाटेल ते बोलले ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली एक तारखेच्या सभेचं बिगुल फुंकण्याची. मोठ्या संख्येने उपस्थित राहा. सभा संपल्यानंतर त्या सभेच्या सभागृहाच्या बाहेर तो ग्राउंडवर प्रचंड मोठा रावण जाळण्याचा कार्यक्रम करायचा. त्या रावणाची पण हाईप करा. खूप मोठ्या प्रमाणावर या रावण निर्माण करण्यामध्ये मी यंत्रणा लावलेली आहे. लोकांना हे बघू दे, रावण जळताना बघू दे, ते जातीयवाद जळताना पण बघू दे, ही विकृती जाताना बघू देत की मला एकादशी दिवशी मटण खाण्याचं आवडेल.
हा? शिरा ताण ताणून भाषण करता तर थांबा आता मी देवेंद्रजींना आग्रह असं धरतो आणि देवेंद्रजींना असा आग्रह धरतो की तुम्ही करणार नसाल तर तुमच्या दारात मी उपोषण करणार. त्या वाशीच्या मार्केटमधल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू करा. म्हणजे जो शिरा ताण ताण करून बोलत होता त्याला कळेल. मग इथे जे अत्यंत विचित्र, विक्षिप्त, विकृत भाषण केलेल्या जिल्हा बँकेच्या चेअरमनला कळेल या बँकेच्या सगळ्या गैरकारभाराची इन्क्वायरी लागलीच पाहिजे. उपोषणाला बसत आहोत, उपोषणाला बसत. तोपर्यंत इन्क्वायरी होत नाही सुरू तोपर्यंत उपोषण संपणार नाही. मी उपोषणाला बसतो आणि मी मंत्री असल्यामुळे अडचण येत असेल तर देवेंद्रला म्हणतो की काही दिवस माझा मंत्री मी काढून घ्या, आमदार म्हणून बसतो. आता सोडणार नाही. तुम्ही काही बोला, जिल्हा बँकेच्या नोकर भरतीची चौकशी झालीच पाहिजे. जिल्हा बँकेमध्ये जी मॉर्गेज पुरेसं नसताना सुद्धा तुमच्या लोकांना वाढीव कर्ज दिलं त्याची चौकशी झालीच पाहिजे. हो गया आता, हो जाणे तो. सर्वोदय कारखाना कोणी लाटला? कुठे येतो माझा पवार? कुठे गेलाय पृथ्वीराज पवार, गौतम पवार? हा, लढतायत बिचारी पोरं, लढतायत गेली वीस वर्ष. मी आणि देवेंद्रजी पाठीशी आहोत त्यांच्या. सर्वोदय कारखाना कोणी लाटला? हो द्या इन्क्वायरी.
आदरणीय चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. महिन्यामध्ये तेही पूर्ण होणार आहे, परंतु होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, नगरपालिका निवडणुका असतील, ह्यासाठी होणाऱ्या बैठकांसाठी एक व्यवस्था असावी म्हणून दादांनी मला सूचना दिल्या की तोपर्यंत एक नवीन कार्यालय आपण जे शहराच्या ठिकाणी सुरू करूया की जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीच्या नियोजनाच्या बैठकीच्या नियोजन असतील त्या बैठका या ठिकाणी घेता येतील. आणि हे नियोजन करत असताना, कार्यालय शोधत असताना या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाण कुठलं असावं जे करून जेणेकरून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना येण्या जाण्यासाठी सोपं राहावं म्हणून या ठिकाणी विश्रामबागची निवड करण्यात आली. या ठिकाणी चंद्रकांत दादा जिल्हा बँक बाजूलाच आहे, जिल्हा परिषद ही बाजूला आहे, एस पी ऑफिस समोर आहे, जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा इथून काही जास्त लांब नाही, असं म्हणून मध्यवर्ती ठिकाण असावं म्हणून या ठिकाणी आम्ही ठिकाण निवडलं आणि याचं उद्घाटन आज तुमच्या शुभ हस्ते पार पडलं. आणि याचंच औचित्य साधून आपण जी कार्यकारिणी जिल्ह्याची जाहीर केली त्याचाही पत्र देण्याचा कार्यक्रम हा तुमच्या हस्ते व्हावा असं कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि म्हणून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आजचा आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांचे या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. मुद्दाम ज्या मंडळींना खुर्ची सुद्धा व्यासपीठावर मिळायची नाही, किंमत त्या ठिकाणी दिली जात नव्हती, परंतु तुमच्या नावानं बोंबा बोंब करायची म्हटल्यावर पहिल्या लाईनीला आता त्यांना जागा मिळाल्या. आभार व्यक्त करायला लागले तुमचे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला आम्हाला आता किंमत आलेली आहे. नेते मंडळी विचारात घ्यायला लागलेले आहेत, दिवसातून दहा दहा वेळा फोन करायला लागले आहेत, स्क्रिप्ट पाठवायला लागले आहेत की तुम्ही हे बोला म्हणून. जे तुमच्यावर बोलले त्यांचं जरा कॅरेक्टर तपासून बघा. मला प्रश्न करायचा आहे जयंत पाटील साहेबांना, की जे जे इस्लामपुरात तुमची नेते मंडळी बोलले, जे सांगलीत येऊन बोलले, जे काही बोलले ते तुम्हाला मान्य आहे का हो मला सांगा? जे काही बोलले त्याच्यावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी राजीनामा द्यावा ह्या मताचा मी हा सम्राट महाडिक आहे. कारण लक्षात घ्या, आमच्या नेते मंडळींच्या घरातली जी माऊली आहे त्यांच्या विरोधात तुमची मंडळी काय बोलताय, काय तुमच्या तुमच्या नेते मंडळींचे त्या स्टेजवरचे हावभाव आहेत, जरा तरी लाज वाटले पाहिजेत. आम्ही कुणाचं समर करतो समर्थन करतो असं नाही. या ठिकाणी लक्षात घ्या, आम्ही सुद्धा तळागाळातून काम करून वर आलेलो आहे. आम्हाला सुद्धा लोकांच्या भावना कळतात. लक्षात घ्या, एखादा मंडळी आमच्या नेते मंडळीपैकी जर कोण बोलला असेल चुकीचं तर लक्षात घ्या, ठीक आहे, तुम्ही निषेध व्यक्त केला, मान्य आम्हाला. पातळी ठेवून जर कोणी टीका केली तीही मान्य आम्हाला. परंतु जर तुम्ही आमच्या नेते मंडळींना चुकीच्या पद्धतीने बोलत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. काय तुमची भाषा रस्ते फिरू देणार नाही. मोगली आहे का, मोगली आहे का मला सांगा? आम्ही चुकीच्या कुठल्याही गोष्टीला ते, ते, त्या ठिकाणी थारा देणार नाही. परंतु जर तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली तर जयंत पाटील साहेब, मी पण वाळवा तालुक्यात आहे, धमकीला भीक घालणाऱ्यापैकी आम्ही नाही. तुम्हाला ही फिरायला अवघड करून ठेवू. लक्षात घ्या, हे जे काही चाललेलं आहे ते जाणून बुजून चाललेलं आहे. पडळकर साहेब तुम्हाला फिरून न देण्याची धमकी देत आहे. तुम्ही काळजी करू नका, हा सम्राट महाडिक तुमच्या बरोबर आहे. वाळवा तालुक्यात कुठल्या गावात जायचं आहे मला सांगा, वाजत गाजत गोप पडळकर साहेब तुम्हाला या गावात नेलं. परंतु मुद्दाम काहीतरी समाज समाजात ते निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, वातावरण गढूळ करण्याचा. जावा त्या खोलामध्ये कोणाचे कार्यकर्ते समोर कोण रात्रीचे त्या ठिकाणी गेले होते, कोणी दंगल करायला लावली होती बघा. आणि अशा गोष्टीला खऱ्या अर्थानं जनतेने सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा थारा दिला नाही पाहिजे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपली आता कसोटी लागणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी दमदार उत्तर द्यावं लागणार आहे. निवडणुका आपल्याला सगळ्या जिंकाव्या लागणार आहे. परंतु ह्यांच्यासारखा आपल्याला कुठला मार्ग अवलंबायचा नाही. आपल्याकडे एवढी मोठी शिदोरी मोदी साहेबांची आहे. मोदी साहेबांचं घराघरापर्यंत जाऊन काम सांगूया. आता मी मोदी साहेबांचं सांगूया.